होते असं विधान संजय राऊत वारंवार करतायत यासंदर्भात.
असं आहे की आत्ता जे विश्लेषण आलं आहे तुम्हीच मांडताय, त्याच्यामध्ये 30 जागा उद्धव ठाकरेंना 24च्या विधानसभेत मिळतील असं तुम्ही दाखवताय, मी नाही दाखवताय. 72 जागा तुम्ही काँग्रेसला दाखवताय आणि काहीतरी अशाच 50, 52, 55 तुम्ही राष्ट्रवादीला दाखवताय, अशी टोटल तुम्ही 158 करताय. <clears throat> आता जर 30 जागा म्हणजे लोकसभेमध्ये भरीव यश मिळालं असं ते म्हणत असताना त्यांच्या पक्षाला त्या 6 विधानसभेच्या 6 विधानसभे लोकसभेमध्ये त्यांना मिळालेल्या मताधिक्य हे जर 30वर जात असेल किंवा तुमचं विश्लेषण 30वर असेल तर त्यांना कसा काय मुख्यमंत्री मिळणार? पण हा माझा विषयच नाही आहे, हा त्यांचा विषय आहे. माझा फक्त त्यांना जो प्रेमाचा विचारणा आहे जी मी परवा केली की तुम्ही काय मिळवलं, तुम्ही 18चे 9 झालात, ते 1चे 13 झाले आणि ते 4चे 8 झाले. ते आता विधानसभा वाईज त्याच्या आधारे काही गणित करत असतात, 2-2.5 महिन्यात खूप घाई व्हायचं आहे, पण त्याच्या आधारे आमचे 72 येणारे म्हणतात, तुमचे 30 येणारे म्हणतात. ते जवळ तुम्हाला हे सांगतायत की आता तुम्ही नाही आहे प्रमुख, ते चालेल तुमची सद्दी संपली असं सांगतायत. अशा वातावरणामध्ये <clears throat> Sanjay Raut तिघेजण आम्ही एकत्र लढवून सरकार आणणार आहोत आणि त्या सरकारचे प्रमुख उद्धवजी ठाकरे असणार आहेत, हे कशाच्या आधारे म्हणतात? कारण मी नेहमी लॉजिकवर चालतो. लॉजिक असं सांगतं की पिछेहाट झाली उद्धवजींची, परिश्रम त्यांनी खूप घेतले, चेहरा त्यांचा वापरला गेला, बाकी सगळेजण बरोबर अंधारात राहिले आणि त्यांना मिळाल्या 9, आधी 18 होत्या. आणि त्यामुळे 19ला त्यांनी मुख्यमंत्री पदाच्या मोहापायी किंवा काही ना काही घटना अशा घडल्या आहेत, त्या घटना राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये विसरून किंवा त्याच्यावर मात करून किंवा चर्चा करून मार्ग करून पुढे जायचं असतं. अशा घटनामुळे त्यांनी जे मी वेगळा मार्ग स्वीकारणार असं स्वीकारून लोकांमध्ये तर ही इमेज केली की बाबा हे आता कडक हिंदुत्ववादी राहिले नाही आणि प्रत्यक्षामध्ये पक्ष फुटला, लोकसभेच्या जागा 18च्या 9 आल्या आणि आता विधानसभेला 30च दिसत आहेत. आदित्य ठाकरेजीसुद्धा त्यांच्या मतदारसंघामध्ये केवळ 7,000 पुढे आहेत. 7,000 मार्जिन राजकारणामध्ये हू करून फुंकर मारलं तर उडून जातं. मग जर एवढी महायुती स्ट्रॉंग आहे आदित्य ठाकरेच्या मतदारसंघामध्ये, माझ्या मतदारसंघात जसं 75,000चं मार्जिन आहे तसं मिळालं पाहिजे होतं ना. माझ्या कोथरूड विधानसभा मतदारसंघात 74,800 मार्जिन आहे, तसं मिळालं पाहिजे होतं ना.
दादा, जरांगे पाटलांचं आंदोलन पुन्हा एकदा सुरू.
नाराजी व्यक्त करताना पाहायला मिळतात.
वक्फ बोर्डाने
बोर्डाला.
वक्फ बोर्डाला शिंदे सरकारने 10 कोटी रुपये देण्याचं मान्य केलेलं, त्या सगळ्यावरून अनेक जण टीका करताना पाहायला मिळतात.
वक्फ बोर्डाला. आपल्या सरकार.
केतकी चितळे नावाची एक अभिनेत्री, तिने देखील सरकारवर नाराजी व्यक्त केलेली आहे. असे अनेक जण.
पूर्ण नवीन विषय मी जरा चेक करतो, पण मौलाना आझाद महामंडळाला काँग्रेसच्या सरकारमध्ये 50 कोटीच्या वर कधी मिळाले नाहीत, तर 1000 कोटी दिले का? तर ही धारणा आमची आहेच की शेवटी मुस्लिम समाजामध्ये सुद्धा जी गरिबी आहे त्यावर उत्तर म्हणून त्यांना रोजगाराला भांडवल मिळालं पाहिजे, त्यांच्यामध्ये शिक्षणाचं प्रमाण कमी आहे तर त्यांना स्कॉलरशिप मिळाली पाहिजे. त्यामुळे डायरेक्ट 50 कोटीचे 800 का 1000 कोटी मागच्या बजेटमध्ये मौलाना आझाद महामंडळाला मिळाले. वक्फ बोर्डाला 10 कोटी दिले आहेत का, कशासाठी दिले आहेत मला काहीच माहिती
दादा, संभाजीराजेंनी सकाळी प्रेस घेतली आणि त्यामध्ये त्यांनी बोगस बियाणे वाढीव.
आता सध्या चर्चा सुरू आहे. पराभव झाला तर अजितदादांच्यावर टीका करायची आणि विजय झाला तर संघाच्या शिस्तबद्धतेमुळे विजय झाला असं म्हणायचं, अशा पद्धतीचा आरोप सूरज चव्हाण करत आहेत.
नाही. असं कोण सुरेश? हां, त्या राष्ट्रवादीचे. नाही, माझं म्हणणं असं आहे की कोण म्हणतं काय म्हणतं यावरही खूप गोष्टी अवलंबून असतात. त्यामुळे तीन नेते जी जी त्रिमूर्ती आहे ते काही एकमेकावर दोषारोपण करत नाहीत. त्या त्रिमूर्तींचं त्यांचं त्यांचं म्हणून राज्याचं एक नेतृत्व आहे, आमचं एक नेतृत्व आहे, अजितदादांचं एक आहे, एकनाथजींचं आहे, ते काय असं म्हणत नाहीत. त्यांचं म्हणणं असं की थोडं प्लस मायनस सगळ्यांचंच होत असतं, तेव्हा असं काही दोषारोपण चाललेलं नाही. आज आम्हाला सर्वे किंवा जे ॲनालिसिस करतात अशांनी रिपोर्टमध्ये समजा त्यांची निरीक्षणं मांडली किंवा युतीमध्ये महायुतीमध्ये थोडा काही जणांनी हातचं राखून काम केलं तर त्यांचं मत झालं, ते आमचं मत नाही आहे.
आता संघाच्या मुखपत्रात भाजपवर टीका केलेली आहे किंवा भाजपवर चिंता व्यक्त केलेली आहे, याकडे कसं बघता?
काही टीका वगैरे केलेली नाही. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांनी जो विचार मांडला त्या विचाराशी जोडलेले, त्या विचारापासून प्रेरणा घेऊन काम करणारे आमच्या आमच्या क्षेत्रात आम्ही आहोत. मग आम्ही राजकीय क्षेत्रात काम करतो, कोणी शैक्षणिक क्षेत्रात काम करतो, कोणी कामगार क्षेत्रात काम करतो. त्या प्रत्येकाने विचार राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा किंवा प्रेरणा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून घेतली आणि आपलं आपलं इन्फ्रास्ट्रक्चर लावत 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 ते सगळेजण पुढे चाललेले आहेत. आणि त्यामुळे अघोषित म्हणा घोषित म्हणा, पण आम्हा सगळ्यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही आमचे आईवडील आहेत. आणि आईवडिलांनी असं एखादं चुकलं तर मुलांना सांगायचं असतं, त्यांचा अधिकार आहे. आणि मुलांनी पण त्याच्यातलं जे योग्य आहे ते तुमचं म्हणणं बरोबर आहे, ते करेक्शनही करायचं असतं. आम्ही अशी आईवडिलांची मुलं नाही की उद्धटपणे आईवडिलांना म्हणू की तुम्हाला काय कळतं आहे. तर आम्ही ते संघाचं म्हणणं जे आहे त्याचा विचार करणार, त्याच्यावर काम करणार.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा विजय होईल.
फडणवीस यांनी यापूर्वी देखील म्हटलं होतं. आता लोकसभेचे निकाल आपण सर्वांनी बघितले, या सगळ्याच्यावरून काय प्रतिक्रिया?
आताही तसंच आहे. आताही Maharashtra चे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखालीच विधानसभेच्या निवडणुका लढवल्या जातील आणि आम्ही लोकसभेमध्ये ज्या उणीवा राहिल्यात त्या उणीवावर मात करून Maharashtra च्या विधानसभेमध्ये पुन्हा एकदा सरकार फॉर्म करू याबद्दल माझ्या मनात शंका नाही. हे पवारसाहेब जसं त्यांच्या कार्यकर्त्यांना नेत्यांना पंप मारण्यासाठी म्हणतात असं नसून हे वस्तुस्थितीवर आधारित आहे.
दादा, अजितदादांना तुम्ही सोबत घेतलं.
हे झालं, वर्धापन दिन सोहळा झाला. या वर्धापन दिनामध्ये जयंत पाटील आणि रोहित पवार यांच्यामध्ये थोडा कलगीतुरा झाला. यावेळी जयंत पाटील थोडे अस्वस्थ आहेत आणि ते बोलताना असे म्हणले की माझे फक्त 4 महिनेच आहेत, पुढे मी सांगतो. जयंत पाटलांसोबत नेहमी असं बोललं जातं की ते भाजपच्या संपर्कात आहेत, तर असं काही शक्यता आहे का की पुढच्या 4-5 महिन्यामध्ये किंवा या निवडणुकीमध्ये तर असं काही चर्चा झाली आहे का किंवा ते संपर्कात आहेत का तुमच्या
थोड्या वेळाने त्यांना फोन करतो आणि तुम्हाला सांगतो. नाही काय,
दादा दादा आता मंत्री दादा मंत्री
<laughs> भाजपच्या संपर्कात आहेत का?
जयंतराव बिलकुल भारतीय जनता पार्टीच्या संपर्कात नाहीत आणि ते संपर्कात असले तर ते ज्या लेवलचे आहेत तर ते संपर्कात आहे माझ्यासारख्याला कळण्याचं काही कारण नाही.
दादा मंत्रिमंडळ विस्तार.
त्यामध्ये जयंत पाटील आणि रोहित पाटलांमध्ये कलगीतुरा
तुम्हाला माझा मुद्दा कळला ना? राजे काय नाव, महेश, माझा मुद्दा कळला ना की ऑलरेडी आपल्याकडे 14 ते 19 नव्हता तो कायदा देवेंद्रजींनी केला, कारण कास्ट व्हेरिफिकेशनच्या ऑफिसमध्ये खूप प्रॉब्लेम येतात.
महेश का
मग अनेक वेळा हा विधान परिषद मुद्दा उपस्थित झाला की तुम्ही पहिलीपासून कास्ट व्हेरिफिकेशन का देत नाही, त्यावर विचार चालू आहे. आत्ता आपल्याकडे कारण घडल्यानंतरच कास्ट व्हेरिफिकेशन प्रकारची पद्धत आहे. निवडणुकीला उभा राहायला, ॲडमिशन घ्यायची, नोकरी, तर त्यालाही 6-6 महिने लावतात. म्हणून मग देवेंद्रजींनी हा मधला मार्ग काढला की कास्ट व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट नकोच. नकोच म्हणजे काय, घरातल्या एकाला मिळालं की बाकीच्यांची कास्ट काही वेगळी आहे का? पण त्यालाही जी हॅरार्की दिली गेली ती सुप्रीम कोर्टाने पितृ दिली गेली. आता ती पितृ दिलेली जर मान्य असेल की सुप्रीम कोर्टाच्या पुढे कोण जाणार, पितृ दिलेली मान्य आहे, तर ते जे सगळे सोयऱ्यांचं नोटिफिकेशन काढा असं यांचं म्हणणं आहे, ते देवेंद्रजींच्या त्या कायद्यामध्ये अंतर्भूत आहे असं माझं मत आहे. तर बसू. हां, सॉरी.
पण तरी पण ते अजूनही.
राष्ट्रवादी किंवा स्वबळाची भूमिका आता मांडलेली आहे, तर काय पुढच्या निवडणुकीमध्ये होणार?
नाही, मला वाटतं अशा बऱ्याच गोष्टी तुमच्याकडूनच कळतात. तसं मला सकाळपासून सलग बैठकीत असल्यामुळे आता तुम्ही आलात म्हणून मी ब्रेक घेतला, नाही तर माझे 6 विधानसभा सलग आहेत. आपापलं खाणंपिणं आपापलं आटपा, मी बैठकीच्या ठिकाणीच खाणार. पण तुम्ही म्हणालात म्हणून आलो, त्यामुळे मला आता बघायला लागेल की असं आज सकाळी म्हटलं का असं?
हा, आता बैठक झाली त्यांची, आता बैठक.
<clears throat>
दादा, एका बाजूला तुम्ही विधानसभेची तयारी.